नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. वाडा नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाला आज एक जोरदार झटका बसलेला आहे. शिंदे गटाचे एक उमेदवार अपात्र ठरलेले आहेत. हा शिंदे गटासाठी धक्का मानायला हवा. निवडणुकीपूर्वीच एका उमेदवाराचा उमेदवारी अर्ज अवैध ठरणं हे शिंदे गटाची अडचण वाढवणारं ठरलं आहे. वाडा नगरपंचायतीच्या उमेदवारांनी जे नामनिर्देशन पत्र दाखल केले होते त्या नामनिर्देशन पत्रांची आज छाननी करण्यात आली. त्यावेळी प्रभाग क्रमांक बारामधील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार प्रसाद ठाकरे यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार प्रफुल्ल पाटील यांनी आक्षेप नोंदवला की प्रसाद ठाकरे हे ठेकेदार आहेत आणि ते वाडा नगरपंचायतीमध्ये त्यांच्या नावावरती एक काम आहे, त्याची प्रक्रिया त्यांच्या निविदा प्रक्रियेत त्यांनी सहभाग घेतलेला आहे. अशा प्रकारचे आक्षेप प्रफुल्ल पाटील यांनी नोंदवल्यानंतर छाननी दरम्यान त्यांच्यावरचा निर्णय घेण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी भाऊसाहेब अंधारे यांनी सुनावणी घेतली. दुपारी तीन वाजता झालेल्या सुनावणी दरम्यान प्रफुल्ल पाटील यांनी या संदर्भातील काही पुरावे सादर केले आणि प्रसाद ठाकरे हे कशा पद्धतीने निव वाडा नगरपंचायतीच्या निविदा प्रक्रियेमध्ये त्यांनी सहभाग घेऊन ठेकेदारी मिळवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे ते वाडा नगरपंचायतीचे ठेकेदार आहेत या संदर्भातील त्यांनी आक्षेप तिथे नोंदवले. बचावात प्रसाद ठाकरे यांनी देखील काही मुद्दे त्यांच्यामार्फत मांडण्यात आले, परंतु त्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी भाऊसाहेब अंधारे यांनी वाडा नगरपंचायतीचे मुख्याधिकारी व संबंधित प्रशासनाला या संदर्भातील स्वयंस्पष्ट अहवाल सादर करण्यास सांगितलं होतं. त्या अहवालानुसार प्रसाद ठाकरे यांनी निवड निविदा प्रक्रियेत सहभाग घेतल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी शिंदे गटाचे उमेदवार प्रसाद ठाकरे यांचा उमेदवारी अर्ज अवैध ठरवला आणि त्यामुळे आता शिंदे गटाला प्रभाग क्रमांक बारामध्ये उमेदवारच राहिलेला नाही. त्यामुळे शिंदे गटाच्या एकूण उमेदवारांपैकी एक उमेदवारी कमी झालेली आहे. ही शिंदे गटासाठी प्रचंड धक्का देणारी घटना आज घडलेली आहे. शिंदे गट ज्या पद्धतीने निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे, विधानसभा निवडणुकीत त्यांनी वाडा शहरामध्ये ज्या पद्धतीचं मतदान घेतलं त्यामुळे या निवडणुकीमध्ये नगरपंचायतीवर सत्ता प्रस्थापित करण्यासाठी शिंदे गट पूर्ण तयारीने उतरलेला असताना एक उमेदवारी अर्ज अवैध ठरावा हे शिंदे गटाला नामुष्की आणणारं आहे. मुळात या निवडणुकीची संपूर्ण जबाबदारी ही शिवसेना उपनेते प्रकाश पाटील आणि या भागाचे आमदार शांताराम मोरे यांच्यावरती आहे. गेल्या महिना म्हणजे ज्या दिवशी आचारसंहिता लागली त्याच्या आधीपासून प्रकाश पाटील आणि शांताराम मोरे हे वाडा शहरामध्ये विविध बैठका घेऊन आणि उमेदवारांच्या संभाव्य उमेदवारांच्या काही मुलाखती घेऊन त्यांनी उमेदवार निश्चित करण्यासाठी प्रयत्न केले होते. त्यामुळे ही संपूर्ण जबाबदारी, एखादा उमेदवार अवैध ठरणं याची पूर्ण जबाबदारी ही शिवसेना उपनेते प्रकाश पाटील आणि आमदार शांताराम मोरे यांच्यावरच येऊन राहते. मुळामध्ये इथले उमेदवार निश्चित करत असताना त्या उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी, त्यांच्या कायदेशीर वैधता तपासणं आणि त्यानुसार त्यांच्या उमेदवाऱ्या निश्चित करण्याची जबाबदारी ही त्यांच्यावरच होती. परंतु केवळ उमेदवार देताना ह्या बाबी समोर असताना देखील त्यांनी प्रसाद ठाकरे यांची उमेदवारी निश्चित केली आणि त्यामुळे आज शिंदे गट अडचणीत आला आहे. मुळामध्ये निवडणुकीच्या संपूर्ण प्रक्रिये दरम्यान शिंदे गटाने ज्या पद्धतीने उमेदवारांच्या निवड प्रक्रिया करताना जे राजकीय सुप्त संघर्ष त्यांच्यात जे आहेत त्याच्यामुळेच ही निवडणूक त्यांना लढताना, उमेदवारी ठरवताना कोण उमेदवार द्यावा यामध्ये प्रचंड रस्सीखेच झाल्याने त्याचाच हा परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रफुल्ल पाटील हे देखील शिंदे गटाकडे उमेदवारी मागत होते, परंतु ऐनवेळी त्यांना उमेदवारी नाकारून प्रसाद ठाकरे यांना उमेदवारी देण्याचं प्रकाश पाटील यांनी निश्चित केल्यामुळे नाराज झालेल्या प्रफुल्ल पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून उमेदवारी दाखल केली. त्यामुळे ते दुखावलेले असल्याने त्यांच्यापर्यंत ही माहिती कदाचित अगोदरच त्यांच्याकडे असेल आणि त्यामुळे त्यांनी या उमेदवारी अर्जावरती आक्षेप नोंदवल्यानं एकूण छाननी दरम्यान या संदर्भातील निर्णय निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी राखून ठेवला होता आणि दुपारी तीन वाजता त्यांनी या संदर्भातली संपूर्ण सुनावणी घेतली आणि सुनावणीनंतर निर्णय दिला. शिंदे गट वाडा शहरात निवडणूक लढत असताना वेगवेगळे उमेदवार देत असताना मागील सत्तेच्या काळात आणि मधल्या प्रशासकीय कारभार ज्यांच्या हातात आहे प्रशासनाच्या, त्या काळामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून आमदार शांताराम मोरे आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याचा प्रयत्न झालेला होता आणि एकूण निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ज्या ज्या कार्यकर्त्यांना अशा विकास कामाच्या माध्यमातून मातून काम करण्याची संधी दिली आणि त्यामुळेच ते जे विकास कामं करणारे जे ठेकेदार होते त्यांनाच उमेदवारी द्याव्यात अशी भूमिका कदाचित प्रकाश पाटील आणि आमदार शांताराम मोरे यांनी घेतली असावी. त्यामुळे प्रसाद ठाकरे यांची उमेदवारी निश्चित करण्यात आली. परंतु ज्या पद्धतीने त्यांच्यावरती आक्षेप नोंदवले गेले आणि त्यांची उमेदवारी रद्द झाली, ही शिंदे गटासाठी प्रचंड नामुष्की आणणारीच घटना आजच्या घडीला आपल्याला घडलेली दिसते. मुद्दा पुन्हा दुसरा असा निर्माण होतो की ही निवडणूक प्रक्रिया सुरू असताना उमेदवारी अर्ज दाखल करताना किंवा नामनिर्देशन पत्र भरत असताना ठेकेदार नसल्याबाबतचा दाखला किंवा त्याचं ना हरकत प्रमाणपत्र हे उमेदवारी अर्जासोबत जोडणं आवश्यक होते. असे असताना नगरपंचायत प्रशासनाने एखादा उमेदवार निवडणूक नगरपंचायतीच्या निविदा प्रक्रियेत सहभागी होत असताना देखील किंवा त्याचा सहभाग असताना उमेदवाराला अशा प्रकारचे ना हरकत प्रमाणपत्र दिलं कसं जाऊ शकतं, हा प्रश्न इथे निर्माण होतो. नगरपंचायत प्रशासनाने या उमेदवाराला किंवा अन्य कोणत्याही उमेदवाराला जर तो ठेकेदारीत सहभागी असेल किंवा निविदा प्रक्रियेतला त्याचा सहभाग असेल तरी त्यांना ना हरकत प्रमाणपत्र दिलीच कशी, असा प्रश्न आता राजकीय पक्ष देखील विचारतील. कदाचित इथल्या प्रशासनावरती राजकीय दबाव होता का, किंवा जे सत्ताधारी आहेत ते सत्ताधारी आपल्याला हवे तसे निर्णय करून घेतात का प्रशासनाकडून, अशा पद्धतीचा चर्चा आता नव्याने सुरू झालेली आहे. प्रफुल्ल पाटील यांनी आक्षेप नोंदवले नसते तर कदाचित अनेक अशा प्रकारचे ठेकेदार या पुढच्या राजकारणात किंवा इतर निवडणुकांमध्ये सहभागी होतील, परंतु आजच्या निर्णयाने एक धडा राजकीय पक्षांनाही दिलेला आहे की आपण ज्या पद्धतीने निवडणुका लढण्याचा प्रयत्न करतो त्याला हा छेद देणारा निर्णय आज आलेला आहे. प्रकाश पाटील आणि आमदार शांताराम मोरे हे गेली महिना दीड महिन्यापासून इथल्या राजकारणात आणि निवडणुकीच्या प्रक्रियेत म्हणजे पक्ष पक्षाच्या अंतर्गत जी म्हणजे निर्णय कोणी घ्यावेत यासाठी जे स्वतःहून पुढाकार घेऊन ते वेगवेगळ्या बैठका आणि उमेदवारांची चाचपणी त्यांनी केली, त्यावेळी जे अशा पद्धतीने जर उमेदवार त्यांनी आणले त्याचा एक परिणाम आता त्यांना या निवडणुकीत भोगावा लागतोय आणि हा शिंदे गटासाठी असलेला धक्का निश्चितपणे निवडणुकीत परिणाम करणारा ठरणार आहे. एखाद्या उमेदवाराची अशा प्रकारची उमेदवारी रद्द व्हावी हे एकूणच कार्यकर्त्यांचं मनोबल कमी करणारं ठरणार आहे. त्यामुळे हा जो काही आजचा निर्णय आलेला आहे उमेदवारी अवैध ठरण्याचा, त्याचा निश्चितपणे निवडणुकीत कार्यकर्त्यांवरती आणि एकूणच राजकारणावरती प्रभाव करणारं ठरणार आहे. त्यामुळे या निवडणुकीत आत्ता तरी शिंदे गटाला जोरदार झटका बसलेला आहे आणि प्रशा म्हणजे या सगळ्या प्रक्रियेची जबाबदारी ज्या प्रकाश पाटलांवरती होती आणि ज्या आमदार शांताराम मोरेंवरती होती ते या निर्णयाची किंवा या स पूर्ण जो एक पक्षाचं जे नुकसान झालं आहे त्याची जबाबदारी घेणार आहेत का, हा प्रश्न आता उपस्थित होतोय. त्याचप्रमाणे आजच्या छाननीत नगराध्यक्षपदासाठी दाखल झालेल्या दहा उमेदवारी अर्जांपैकी तीन उमेदवारी अर्ज अवैध ठरवण्यात आले आहेत, तर सात उमेदवारी अर्ज हे वैध ठरवण्यात आलेले आहेत. नगराध्यक्ष पदाशिवाय वाडा नगरपंचायतीच्या सतरा प्रभागातील एकूण नगरसेवक पदाकरिता शंभर उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी सव्वीस उमेदवारी अर्ज हे अवैध ठरवण्यात आलेत आणि चौऱ्याहत्तर उमेदवारी अर्ज वैध ठरवण्यात आले आहेत. त्यामुळे या निवडणुकीत येत्या एकवीस तारखेला उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची अंतिम मुदत आहे. त्या दरम्यान किती उमेदवार आपले उमेदवारी अर्ज माघारी घेतात त्यानंतरच खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या रिंगणात एकूण किती उमेदवार राहतील हे स्पष्ट होणार आहे. धन्यवाद.